करोड़ों की इस भीड़ में खोजे क्यों दामन प्यार का, नकाब बेनकाब सारे, बस एक चेहरा यार का. मगरूर है ये आशिकी, सुकून सिर्फ दोस्ती में है. दुनिया के गम सब ढल से जाते, बस तेरी एक हंसी में है.
बरंच काही बोलता आलं असतं. नेहमीचाच काढा उगाळत आपल्यातलं बोलणं सुरू झालं असतं. पण मी मैत्रीचा धागा जोडला, जो असतो मजबूत तंगुसापेक्षा. इथे आपण जास्त खरे असतो आणि मूग गिळून बसलेले असतात आपल्या अपेक्षा. मैत्री ना ती जन्माने होत नाही, ना रक्ताने ना धर्माने. कळीचं फूल होताना सहजासहजी दिसत नाही, तशीच मैत्री सुद्धा मी आता होतीये हा असं सांगत बसत नाही. लंगोटी यार, बेस्ट फ्रेंड, चड्डी बडी हा लागतो प्रत्येक वयात, जो आपल्याला लाईक करतो, मनातलं शेअर करतो आणि कधी मधी आपलं हॉटेलचं मोबाईल बिल सबस्क्राईब करतो. प्रेम करायला विशिष्ट जागा लागते, पण मैत्री कुठेही, खरंच कुठेही करता येते. मुळात प्रेम हे एकतर्फी असू शकतं, पण मैत्री नाही. माझी तुझ्यावर मैत्री आहे असं कोणीच म्हणत नाही. मित्राची आठवण नाही येत, तल्लफ येते. गरजेला मित्र नसेल तशी घशाला कोरड बिरड पडते. नात्यांचं नेटवर्क इतकं बिझी असतं की कधी कधी संवादाची रेंजच मिळत नाही. पण मैत्रीच्या नेटवर्कच्या कांड्या या नेहमी फुल असतात. म्हणून तर मित्रासोबत धमाल नेहमी ऑन असते आणि चिंता मात्र गुल असतात. एक जण मला मध्ये म्हणाला, ज्याला मित्र नाहीत तो जगातला सगळ्यात खडूस माणूस. मी म्हणलं नाही नाही तसं नाही तसं नाही, नुसतं खडूस वगैरे नाही, खडूस आणि करंटा सुद्धा. आपल्याला ना लहानपणी पिगी बँक दिली जाते पैसे साठवायला, त्यात किती जमले ते कोणालाच माहिती नसतं. मित्र हे आपली अशी पिगी बँक आहेत ज्यामध्ये आपण आपली अशी सिक्रेट साठवतो जी कोणालाच माहीत नसतात. हा पिगी बँक कधीच फुटत नाही. मैत्री हे असं पुस्तक आहे जे कितीही जुनं झालं तरी फाटतच नाही. मित्र कसा निवडावा या प्रश्नाला काही अर्थ नाही आहे. कोणीच मित्र निवडत नसतो, मैत्री ही त्या दोन लोकांना निवडत असते. मित्रांच्या जोड्या स्वर्गात नाहीत तर वर्गात बनतात. मग तो वर्ग शाळेचा असो, कॉलेजचा असो किंवा जिथे आपली सर्वाधिक शाळा घेतली जाते ते आपलं कामाचं ठिकाण असो. एक जण असतोच ज्याच्या आधाराची श्युरिटी असते. नॉर्मल खोटं नाटं जगत असताना मैत्री हीच रियालिटी असते. मित्र किती लांब राहतो माहिती आहे? फक्त एका कॉलच्या अंतरावर.
करा कॉल, त्याच्यासोबत क्षण सजवा, पुढे तेच करा कॅरी. त्याच्यासोबत क्षण सजवा आणि पुढे तेच करा कॅरी. आयुष्यभर चालू दे आपली दिल दोस्ती दुनियादारी.